त्यामध्ये काही अर्थ नाही. स्वतःचं बी गेलेलं कळत नाही आणि दुसऱ्याचं बी गेलेलं कळत नाही. आज बच्चूभाऊंचं जे आंदोलन केलं, त्याच्या आंदोलनामध्ये तीव्रता कशी निर्माण झाली, प्रत्येक शेतकरी पेटून उठला. मी काल मला वाटतं यवतमाळला गेल्यानंतर बघितलं, शेतकऱ्यांची तळमळ बघितली, पंप बघितला, हा औषध मारायचा. माझ्या शेतामध्ये तुरी पेरल्या महाराज, तर तुरी पेरल्या, त्या तुरी पेरला 10,000 खर्च आला आणि तुरी काढल्यानंतर 90 किलो तुरी झाल्या. ही कंडिशन शेतकऱ्याची आहे. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला खरोखर कामाची गरज आहे, हे मात्र नक्की आहे. इथं जे उपस्थित आहेत ते आणि जे लाईव्हमध्ये बघायला आहेत त्यांना मात्र गुलाबाचं फुल हातामध्ये द्या आणि Johnny Johnny yes papa, smoking sugar no papa, आणि तिकडंच हा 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 म्हणून पाठवून द्या. काही अर्थ नाही. जन्माहून हेला आणि पाणी वाहता वाहता मेला. अहो बाबांनो, योगायोगाने मिळालेली नोकरी आहे, एक ॲक्सिडेंटली मिळालेली नोकरी आहे. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची ही जी योजना काढलेली आहे लाडका भाऊ, आपण त्यांना हे सांगायला जाऊ, अरे बाबा तुम्ही आम्हाला नोकरी दिलात बरोबर आहे, एकीकडे 5 महिन्याने परत देणार नाही हे सांगताय बरोबर आहे, आणि जर समजा 5 महिन्याने हे आम्हाला देत नाही मान्य, अरे बाबा जे लोक रिटायरमेंटला आलेले आहेत, ज्याचं 50 ओलांडलेले आहे, ज्याच्याकडे आता सध्या घरला जायची परिस्थिती निर्माण आहे, त्या लोकांना परत तुम्ही बोलून पुन्हा कामावरती जॉईनिंग करून घेताय, ते तुमचे काय जावई आहेत का? ते मेहुणे आहेत का तुमचे? हाही प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. आणि ते उतरवत असताना याच्यापूर्वी अनेक कारणं तुम्ही सर्वांनी सांगितली, या नेतृत्वामध्ये त्या नेतृत्वामध्ये, तो डोक्यात विषय काढून टाका. 3 नेतृत्व असेल, जर समजा पवार पाटील साहेबांनी ठरवलं तर तुकाराम बाबा गप्प उभारणार आहे त्यांच्यासोबत. जे सांगतील ते काम, सांगतले काम सेवके करावे, येते हुजूर पण काम नव्हे, ते काम मी प्रामाणिकपणे पार पाडेन तुमच्या सर्वांच्यासाठी आणि करणारच. हे एवढंच नाही, आता सांगितलं की आपल्याजवळ काय नाही, महाराज आहे, प्रपंच बायकापूर कोणी नाही, तुम्हीच माझे सर्वजण आहात. आणि त्याच्यामध्ये 2 मंडळी माझ्याकडे एवढे चांगले आहेत की त्यांनीच देखील ह्या आध्यात्मिक क्षेत्रामधून राष्ट्रीय संत गाडगे बाबांनी वैराग्य संपन्न गाडगे बाबा महाराज मंडळी आहेत, ज्या क्षेत्रामध्ये मी नाही त्या क्षेत्रामध्ये आलो. आपण त्यांना तो प्रश्न विचारण्यासाठी देखील मुंबईच्या दिशेने असेल किंवा त्या अनुषंगाने देखील तोही मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. अनेक जिल्ह्यामध्ये पगार नाही साहेब, 3-3 महिने पगार नाही अजून. माझी नेतृत्वाला विनंती आहे, फक्त 5 महिने बरोबर नाही, ह्या मुलांना देखील ते बळ देणं गरजेचं आहे. काय काय ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये पगार झालाय का? लातूर जिल्ह्यामध्ये पगार झालाय? झालाय? बघा साहेब, तुमच्या जिल्ह्यात पगार नाही, यवतमाळमध्ये सगळ्यात पूर्ण महाराष्ट्रात. हा, मग तो पगार आता ह्या ठिकाणी पत्र आहे, 23 तारखेपर्यंत त्यांनी पगार काढतो म्हणून सांगितले. या संदर्भात मी फक्त उपोषणाला बसायचं ठरवलं, फक्त उपोषणाला, फक्त उपोषणाला बसायचं म्हणलं, निसता हे घ्या पत्र म्हणलं. आणि ते बी मला एकटं बिचार रोज भेटत होतं, माझं जॉईनिंग झालं नाही, माझं जॉईनिंग झालं नाही, बीडीओने मला बाहेर काढलंय. हे राग म्हणून म्हणतो, चल बाबा म्हणले येतो संगट म्हणून सांगितलं. मग उपोषण करायचं कॅन्सल केलं. आणि करत असताना असं पत्र मिळणार म्हणून परत आलो. मी निम्म्यात सोडणारा लढाऊ माणूस नाही, कारण नंगे से भी खुदा डरता है. मी काही विचार करणारा माणूस नाही, कुठेही चला जगाच्या पाठीवर, पण निम्म्यात मी सोडणार का सोडणार नाही, कारण एवढी माणसं. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, ह्या पद्धतीच्या ज्या अडचणी आहेत त्या प्रत्येक जिल्हाध्यक्षाने, माझी विनंती आहे तुम्हाला, नुसता जिल्हाध्यक्ष म्हणून मिरवू नका. तुम्ही तुमच्या ग्राउंड लेवलला देखील काम करा. जे नेतृत्व पुढे काम करणार आहे ते तोंडावर पडत आहे, तुमच्या जीवावरती बोलणार आहे. तुम्ही हाय हे.